राजकारणाची, समाजकारणाची दिशा बदलणारा रविवार दिनांक अकरा रोजी होणारा ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा आता दोन दिवसावर ठेपले ठेपलेला आहे. सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या शहरातील वॉर्डमध्ये ओबीसी सगळे नेते कार्यकर्ते अतिशय जोमाने या हा मेळावा यशस्वी करण्यासाठी कामाला लागलेले आहेत. आणि एक प्रचंड मोठा मेळावा जो आहे या सांगलीच्या इतिहासामध्ये एक धनगर समाजाचा मेळावा झाला होता एकोणीसशे नव्वद साली, शेडगे बापूंनी तो मेळावा घेतला होता. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कित्येक पट मोठा मेळावा जो आहे तो या अकरा तारखेला या सांगलीमध्ये शहरामध्ये होत आहे. सगळ्या समाज म्हणजे तेली, माळी, साळी, कोळी, कुंभार, धनगर, वडार, कुठलाही मुस्लिम असेल, लिंगायत असेल, सगळे समाज बांधव सगळे एक दिलानं सगळ्या तालुक्यामध्ये बैठका सुरू आहेत, सगळ्या गाव भेटी सुरू आहेत. त्याचप्रमाणे प्रचार यंत्रणा जी आहे ती सुद्धा पूर्णपणे कामाला लागलेली आहे. सांगली जिल्ह्यातीलच नाही तर शेजारचे जिल्हे जे आहेत त्यातील साधारणतः कोल्हापूर जिल्हा जो आहे, राधानगरी असेल, भुदरगड असेल, कोडोली असेल, त्या ठिकाणी शाहू शाहू शाहूगड वगैरे असेल, कोल्हापूर शहर असेल, इथून ह्या सगळ्या तालुक्यातून कोल्हापूर इचलकरंजी तालुका असेल, ह्या सगळ्या तालुक्यातून मोठ्या संख्येने ओबीसी बांधव जे आहेत ते ह्या मेळाव्याला या ठिकाणी येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मोठी तयारी चाललेली आहे. सांगोल्यातून जवळपास दोन अडीचशे गाड्या ज्या आहेत त्या एकट्या सांगोला तालुक्यात येणार आहेत. अशा प्रकारे सातारा जिल्ह्यातून ह्या सुद्धा या मेळाव्यासाठी मोठी मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव या मेळाव्यात यशस्वी करण्यासाठी येत आहेत. आणि अशा तऱ्हेने आपल्याला पाहायला मिळेलच की कालच या ठिकाणी जरांगेची या ठिकाणी रॅली झाली आणि त्या रॅलीला अल्पसा प्रतिसाद जो आहे तो या जिल्ह्यामध्ये मिळाला, आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि त्या कालच्या रॅलीमध्ये जरांगेने पुन्हा एकदा इथे येऊन आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा एकदा ओबीसीच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा कार्यक्रम जो आहे तो जरांगेंनी काल या ठिकाणी केलेला आहे. आज जरांगे कोल्हापूरला आहे, त्या कोल्हापूरला सुद्धा त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही अशी आमची माहिती आहे. तर अशा प्रकारे एकीकडे जरांगेच्या ला जरांगेंना अल्पसा प्रतिसाद मिळत आहे आणि दुसरीकडे ओबीसीचे ओबीसीचे मेळावे मात्र जे आहेत त्यांना लाखोंचा प्रतिसाद जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसत आहे. आणि एकंदरीत या मेळाव्यासाठी आमचे नेते छगन भुजबळ साहेब हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून असणार आहेत. आमचे मुस्लिम समाजाचे नेते या ठिकाणी इद्रिस गायकवाड असेल, शब्बीरभाई खास मुंबईहून या मेळाव्याच्या तयारीसाठी शब्बीर अन्सारीजी या ठिकाणी मुस्लिम ओबीसीचे देशातले सगळ्यात मोठे नेते ते सुद्धा या मेळाव्यासाठी इथं ठाण मांडून बसलेले आहेत. या ठिकाणी ओबीसी दलित, भटके मुक्त, आलुतेदार, बलुतेदार ही सगळी मंडळी जी आहे ही सगळी मंडळी पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी उतरणार आहे. या कार्यक्रमाशी जे ओबीसीची जे गाणी जी आहे त्या गाण्याचा सुद्धा कार्यक्रम जो आहे तो ओबीसी वरती शीतल साठे आणि सचिन माळी यांचा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी प्रेरणादायी कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आमच्या नगरसेविका नगरसेविका ताई आहेत, ह्या दोन्ही नगरसेविकांनी या ठिकाणी बारा बलुतेदार त्यांचं जे प्रात्यक्षिक आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी या उभ्या महाराष्ट्राला कळा कळायला पाहिजे की आम्ही कोण लोक आहे, हे आमचे आम्ही आमचं आरक्षण का वाचवलं पाहिजे, का या धनदांडग्यांनी आमच्या आरक्षणावर हल्लाबोल का नाही केला गेला पाहिजे, याची सगळे प्रात्यक्षिकं सुद्धा जे आहेत त्या मेळाव्याच्या दृष्टी मेळाव्यामध्ये होणार आहे. आणि अशा तऱ्हे ह्या पावणे चारशे गरीब जमातींचं आरक्षण जे आहे त्या गरीब आरक्षणाच्या वरती दिवसा ढवळ्या दरोडा टाकण्याचं काम जे आहे या महाराष्ट्रामध्ये झालेलं आपण पाहिलं आहे. आणि त्याच्या निषेधार्थ जे आहे या आता मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत हा जो सगळे सोयरेचा जी आर जो आहे तो आम्ही सरकारला काढून देणार नाही. आणि जर सरकारनं तशी हिंमत केली तर मग आता या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी भुजबळ साहेब आहेत, मी स्वतः आहे, हाके आहे, पडळकर साहेब, गोपीचंद पडळकर आज सकाळी त्या आमच्या बैठकीला त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे वडेट्टीवारांना बोलवलेलं आहे, पंकजाताई मुंडेंना आम्ही बोलवलेलं आहे, टी पी मुंडे साहेब या ठिकाणी यायला लागले आहेत, आगरी कोळी समाजाचे नेते दशरथदादा पाटील असतील, जे डी तांडेल असतील, ही सगळी मंडळी जी आहेत ते यायला लागलेले आहेत. भटक्या उमतांचे नेते जे लक्ष्मणजी गायकवाड हे सगळे या ठिकाणी ना लिंगायत समाजाचे नेते म्हणून येत आहेत. आणि सगळे पण आम्ही या ठिकाणी एल्गार करणार आहोत. आणि या मेळाव्यातून आम्ही सरकारला आणि मराठा समाजात सुद्धा आम्ही आवाहन करणार आहोत की मराठा आरक्षणाला आमचा विरोध मुळीच नाही, कालही नव्हता, आजही नाही, उद्याही नाही आहे. तुमचं पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे त्याला आमचा पाठिंबा आहे, पण तुम्ही ओबीसीतून आरक्षण जो आहे त्याचा हट्ट आपण सोडावा. आणि हे जरांगेच्या भूमिकेशी एकदम सगळे टोकाचा विरोध त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्यातूनही जर सरकारने हिंमत केली तर मग येणाऱ्या विधानसभेमध्ये या सरकारची दोन हात करण्याची तयारी जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसीने तयार तयारी सुरू केली आहे. एकीकडे राजकीय आरक्षणाची आमचा सत्यानाश झालेला आहे, दुसरीकडे आता जे शिल्लक आहे आरक्षण जे आहे ते शिक्षणामधलं, नोकऱ्यामधलं आहे, ते तरी जर वाचवलं गेलं पाहिजे अशा प्रकारची भावना जी आहे आज सकाळी आमची माळी मंगल कार्यालयामध्ये आज नियोजन बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळे जवळपास ओबीसीचे नगरसेवक, सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी होते, गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी होते, शबीरभाई अन्सारी सुद्धा होते. आणि अशा प्रकारे त्या बैठकीमध्ये हा मेळावा न भूतो न भविष्यती करून पुन्हा एकदा ओबीसीच्या अस्मितेचा जागर जो आहे तो या पश्चिम महाराष्ट्रातला जागर या सांगलीमधून पुकारायचा एक रणशिंग जे आहे, हे रणशिंग सुद्धा जो आहे सामाजिक न्यायाच्या लढाईचं रणशिंग हे सुद्धा या मेळावा मेळाव्यामधून आमचे सगळे नेते मंडळी मिळून या ठिकाणी फुंकणार आहे.
अ- अण्णा, तुम्ही मेळाव्यासाठी छगन भुजबळ यांना निमंत्रित केलेलं आहे. मात्र काल जरांगे पाटील यांनी सांगितलं की छगन भुजबळ यांना घेऊन जे प्रचाराला येतील किंवा कार्यक्रमाला येतील त्यांचा आपल्याला करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. मग उद्या जरांगे पाटलांनी तुमचाही करेक्ट कार्यक्रम केला तर?
हे पहा या ठिकाणी, हे पहा कोण कुणाचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे हे सगळं आता येणाऱ्या येणाऱ्या ह्या विधानसभा यायला लागलेल्या आहेत. जर ओबीसी आरक्षणाला जो कोणी विरोध करेल त्याला पाडणार ही जर भाषा होणार असेल तर तीच भाषा जी आहे त्याच भाषेत आम्हालाही उत्तर त्या ठिकाणी द्यायला लागेल. कारण आमचे आरक्षण जे आहे ते वाचवण्यासाठी आम्हाला कुठल्याही भूमिकेत आम्हाला जावं लागेल. कारण ही लढाई आता पक्षाच्या पलीकडे गेलेली आहे. ही आमच्या अस्मितेची लढाई, आमच्या मुलाबाळांच्या भविष्याची लढाई आहे. एक धनदांडगा समाज उठतो, दहा दहा लाख गाड्या काय घेतो, त्या ठिकाणी दोन दोनशे जेसीबी कोट्यावधी रुपयाचं पाणी काय देतो, आणि अशा धनदांडग्या समाज जो आहे या गरीब समाजाच्या आरक्षणावरती हल्लाबोल करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये निघत असेल तर आम्ही काही कमी नाही. आम्ही आमचंही आरक्षण जे आहे, आंदोलन जसं जरांगेचं झालं तसं हाक्यांचं आरक्षण तोडीस तोड हाक्यांचं आरक्षण सुद्धा ओबीसीच्या वतीने त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी वाघमारे असेल, त्या ठिकाणी मंगेश ससाणे असतील, या ठिकाणी सांगलीमध्ये सुद्धा दोन तोड्याने चार दिवस आमरण उपोषण जे आहे त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि रस्त्यावरची लढाई आम्ही चालू केलेली आहे. तर आता दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारला सुद्धा कळू शकेल की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावायची हिंमत हे कुठलाही सरकार जे आहे ते करू शकणार नाही. कारण जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, या भूमिकेशी सगळे समाज जे आहेत ते या ठिकाणी आले आहेत. त्यामध्ये मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, लिंगायत समाज असेल, सगळे दलित बांधव असेल, एस बी सी असेल, सगळ्यांनी मिळून आता जे आरक्षणवादी जे आहेत ते सगळे एकत्र येऊन या संकटाशी जे आहे ते सामना करून सरकारला सुद्धा जो आहे तो आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
काल जरांगे पाटील यांनी जी भूमिका जाहीर केली, सातत्याने ते सरकारला कोंडीत पकडतात, एक सातत्याने अल्टिमेटम देतात. तर एकंदरीत काय वाटतंय, सातत्याने अल्टिमेट दिला जातो, आता तेरा तारखेपर्यंत आमच्या मागण्या मान्य करा, एकोणतीसला आम्ही मग आमची भूमिका जाहीर करतो, हे नेमकं काय चाललंय?
जरांगेंच्या मागण्या ह्या प्रत्येक महिन्यामध्ये बदलत असतात. तिथं जे मराठा समाजात नोंदी सापडतील त्यांना आरक्षण द्या, त्यांना ओबीसी म्हणून घ्या, कुणबी नोंदी करा, आणि त्या छोट्या काय असतील म्हणून आम्ही त्यांना विरोध केला होता. पण त्यानंतर त्यांच्या मागण्या बदलत गेल्या. त्यात आधी निजाम सांगितलं, नंतर सरसकट मराठा, नंतर संपूर्ण महाराष्ट्रात, त्यानंतर पुन्हा काय सगळे सोयरे, सगळे सोयरेचा जी आर, त्यानंतर गणबोध, सगळे सोयरे, अशा प्रत्येक महिना त्यांच्या त्यांच्या मागण्या बदलत चाललेल्या आहेत. आता तर मागणी जर ऐकाल तुम्ही, आता ते तीन तीन आरक्षण मागतायत, एक नाही दोन नाही, आता तीन आरक्षण पाहिजे. ते कुठले तीन? एस सी बी सी पण पाहिजे, ई डब्ल्यू एस पण पाहिजे आणि कुणबी दाखले पण पाहिजे.
हा.
म्हणजे घटनेमध्ये काय हा ही घटना, ह्या घटनेचं राज्य आहे, घटनेनुसार एका समाजाला एकच आरक्षण मिळू शकतं. आता हे त्यांना सांगायचं कुणी? मराठा समाजामध्ये काय विचारवंत आहेत की नाही? तीन तीन आरक्षण तुम्ही मागताय आणि ह्या गरीब जमातींचं आरक्षण मागताय की नाही ई डब्ल्यू एस आम्हाला दिलंच पाहिजे, ते रद्द करायचं नाही, नाही एस सी बी सी पण चालू ठेवा. तिकडे कुणब्यांचे दाखले ते बोगस दाखले सगळे रद्द करण्यासाठी आम्ही कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. जो दोन हजार चारचा जो जी आर आहे, जो कुणबी मराठा आणि मराठा कुणबी जो आहे त्या त्याला सुद्धा आम्ही न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा आम्ही रद्द होणार नाही. हे जे बोगस दाखले दिलेले आहेत पन्नास लाख सत्तावन्न लाख जे काय सांगतायत ते सगळे दाखले जे आहेत ते सगळे दाखले रद्द करण्याची मागणी जी आहे आजच्या मेळाव्यात अकरा तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत. आणि जर सरकारने सत्तावन्न लाख जे बोगस कुणबी दाखले दिलेले आहेत ते रद्द नाही केले तर सरकारची सुद्धा जे आहे दोन हात करण्याची तयारी जी आहे ते ओबीसी बांधव करत आहे. आणि शेवटी आम्हाला आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते सुद्धा महत्वाचं आहे ना. आज मराठा समाजानं आरक्षण ई डब्ल्यू एस आरक्षण जे घटनात्मक आरक्षण आहे साडेआठ टक्के आरक्षण त्यांनी घेतलंय, त्याच्याशिवाय दहा टक्के वेगळं आरक्षण जे आहे आता वेगळा कायदा करून तेही त्यांनी केलेलं आहे. एकीकडे ते म्हणतात की आम्ही मागासवर्गीय आहे आणि दुसरीकडे ई डब्ल्यू जे ओपन कॅटेगरीतलं आहे ते पण पाहिजे म्हणताय. म्हणजे त्यांना काय सगळंच पाहिजे का? उद्या शेड्यूल कास्ट पण मागतील, उद्या शेड्यूल ट्राईब पण जरांगे मागतील, काय भरोसा नाही. त्यांच्या मागण्या प्रत्येक महिन्या प्रत्येक महिन्याला अशा मागण्या बदलत आहेत की जेणेकरून इथे काय खिरापत आहे आरक्षणाची, अशा प्रकारचं ज्या मागण्या आहेत त्याला संपूर्ण ओबीसी समाजाचा विरोध आहे. आणि कुठल्याही प्रकारचा आम्ही एक टक्का सुद्धा ओबीसी आरक्षणाला जे आहे आम्ही धक्का लागू देणार नाही. शेवटी राजकारणाच्या पलीकडे जाऊन काय निर्णय घ्यावे लागतील तर ते सुद्धा आम्ही करू. आणि हा ओबीसी जो आहे तो रस्त्यावरची लढाई, राजकीय लढाई आणि न्यायालयीन लढाई जी आहे ते पूर्ण तयारी जी आहे ते आम्ही करून ही लढाई जी आहे ते आम्ही जिंकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तुमच्या नेत्यांच्यावर सुद्धा ते
जरांगे पाटलांचं आंदोलन हे आरक्षणासाठी आहे का राजकारणासाठी आहे? नेमकं त्यांच्या मागं असं को- कोण आहे की ते एवढं भूमिका घेत आहेत?
सुरुवातीला जरांगे साहेबांचं आंदोलन जे आहे ते मराठा समाजाला त्यातल्या त्यात गरीब मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी होतं, अशी एकत्र भूमिका होती. पण आता जे बघितलं तर आता त्यांची त्यांची मागणी ते राजकारणाकडे चाललेली आहे. आरक्षण द्या नाही तर ह्याला पाडू नाही तर त्याला पाडू, पाडायची भाषा जी आहे ती राजकारणामध्ये शेवटी जनता ठरवते. कोण कुणाला जिंकून आणणार किंवा कोण कुणाला निवडून आणणार हे जनता ठरवत असते. ते प्रकाश शेंडगे ठरवत नाही किंवा जरांगे ठरवत नाही किंवा मुख्यमंत्री ठरवत असतो. त्यामुळे ह्या पाडापाडीची भाषा, उभा करण्याची भाषा हे जे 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 काही सुरू आहे त्याच्यावरून जरांगेंचं जे आहे की आता मा आता त्यांचं जे सामाजिक न्यायाची चळवळ जी आहे ती आता राजकीय चाल चळवळ जी आहे तिच्याकडे चाललेलं आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी जरांगेंना बराचसा विरोध जो आहे तो आता मराठा समाजातून व्हायला सुरू झालेला आहे.
तुमच्या नेत्यांच्यावर सातत्याने ते काल टीका करत होते, भुजबळ साहेबांच्यावर विशेषतः. काय इतका आकस त्यांच्यामध्ये आहे भुजबळ साहेब? प्रत्येक शब्दामध्ये भुजबळांचं नाव होतं काल.
तेव्हा असं आहे की भुजबळ साहेब गेले पस्तीस वर्षे ही लढाई जी आहे ती ओबीसी समाजाकडून लढत आहे. या संपूर्ण या कॅबिनेटमध्ये मंत्र मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ साहेब हे असे एक आहे की ओबीसी बाजू लावून धरत आहेत आणि म्हणून त्यांनी भुजबळांना टार्गेट केलेलं आहे. परंतु आम्ही सगळे जे आहे, आमचे नेते भुजबळ साहेब आहेत, ते कुठल्या पक्षात आहे त्याचा आम्हाला देणं घेणं नाही. ते आमचे नेते आहेत, आमचा मसी आहे आणि त्यांच्या केसाला सुद्धा धक्का जो आहे तो आम्ही कुठल्याही वेळी लावून देणार नाही. सगळा समस्त ओबीसी समाज जो महाराष्ट्रातला जो आहे, जो विखुरला असेल वेगवेगळ्या पक्षामध्ये, पण भुजबळ साहेबांच्या पाठीमागं आम्ही सगळे खंबीरपणे ठामपणे उभा आहोत.
नाही, या या सगळ्या संदर्भात फडणवीसांनी एक टोळी निर्माण केली, या टोळीचे मुकादम भुजबळ आहेत असं ते सांगतायत.
आणि भुजबळ ज्या ज्या तालुक्यात प्रचाराला जातील तिथला उमेदवार पाडायचा असं काल आवाहन केलंय.
जाती तिथला उमेदवार पाडा असं त्यांनी आदेश केलेला आहे. काल काल आदेश केलाय.
तेव्हा मी मगाशी सांगितलं की अशा अशा तऱ्हेने कावळ्याने श्राप दिला म्हणून काय गायी मरत नसते. काय कळलं का? शेवटी जनता ही महत्त्वाची आहे, घटना महत्त्वाची आहे आणि घटनेला धरून जे काय कोणी कोणी मागणी करत असेल तोच फक्त. नाहीतर मणिपूर काय झालं, मणिपूरमध्ये एवढं एवढं सगळं दंगल होऊन आरक्षण मिळालं का? काय झालं राजस्थानमध्ये? गुर्जर समाजाने साडेपाचशे त्या ठिकाणी त्यांचे बलिदान दिले, मिळालं का आरक्षण? शेकडो ट्रेन, शेकडो बसेस जळल्या, काय झालं? आरक्षण मिळालं नाही. बस जाळून किंवा रस्ते जाळून किंवा आमदारांची घरे पेटवून किंवा ओबीसीची घरे पेटवून हे आरक्षण मिळत नसतं. हे संविधानिक आरक्षण आहे. एक तर त्यांना मागासवर्गीय आहे म्हणून म्हणावं लागेल किंवा मागासवर्गीय नाही म्हणून म्हणावं लागेल. या दोनच रस्ते जे आहेत. कारण मागासवर्गीय व्हायचं म्हणलं तर मराठा समाजाला तेवढं सोपं नाही. आठ आयोगाने त्यांना मागास, ह्या मराठा समाज मागासला नाही हे सिद्ध झालेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हा समाज मागासला नाही हे सिद्ध झालेलं आहे. पण तरी सुद्धा शासनाच्या माध्यमातून बॅकडोर एंट्री हा म्हणून हे कुणब्याचे दाखले घेऊन घुसण्याचा प्रकार जो सुरू आहे त्याला मात्र ओबीसी हा हा पूर्ण टोकाचा विरोध करेल आणि ते त्यांचं जे ध्येय आहे ते आम्ही गाठू देणार नाही. आमचा एक टक्का सुद्धा आरक्षणाला आम्ही धक्का लावू देणार नाही म्हणजे नाही.
ते संविधान संविधान किंवा नियमाला नियमाला धरून किंवा संविधानाला धरून मागणी करण्याऐवजी फोर्सफुली ताकद वापर करून आंदोलन केलं जाते असं वाटतं तुम्हाला?
सरकारनं जर आरक्षणाला धक्का लावला नाही तर तुमचा पाठिंबा राहील सरकारला?
बघा, हे हे जे आरक्षण आरक्षणाचं हे काय मराठा आरक्षणाचं जी मागणी जे काय आम्हाला ओबीसीतच मिळालं पाहिजे, ही ही मागणी फक्त दंडुकेशाही चालू आहे, दडपशाही चालू आहे, हुकुमशाहीवरती चालू आहे. त्या ठिकाणी त्यांचे आमदार सगळे जास्त. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलं तर आज बहुतेक सगळे आमदार मराठा समाजाचे आहेत किंवा खासदार मराठा समाजाचे आहे. एकाही आमदारांना खासदारांना कधी ओबीसीचं आरक्षण जे आहे ते वाचलं गेलं पाहिजे, त्याला धक्का लागता कामा नये अशी भूमिका या सांगली जिल्ह्यातल्या एकाही आमदाराने, मराठा आमदाराने घेतलेली नाही किंवा खासदारांनी सुद्धा घेतलेली नाही. त्यामुळे आता ह्याचं काय करायचं उद्या हे ओबीसी समाज नक्कीच करेल, परंतु संविधानात्मक मार्गाने जे आहे आमची आरक्षणाची लढाई ही संविधानिक मार्गाने चालू आहे. आम्ही कुणाचं आरक्षण आम्ही मागत नाही, हिसकावून घेत नाही आहे. आणि त्यामुळं जे काय मराठा समाजाचं आरक्षण लढाई जी आहे ती एका भरकटलेल्या स्थितीत आता गेलेली आहे असं म्हणायला का हरकत नाही आहे, कारण त्यांचं संविधानात्मक आरक्षण जे आहे ते घटना दुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण घेणं याच एकमेव मार्ग आहे. नाहीतर ई डब्ल्यू एस जो आहे, मराठा समाज गरीब समाजाला ई डब्ल्यू एस आरक्षणाचा मार्ग कालही मोकळा आहे, आजही मोकळा आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळे ई डब्ल्यू एस आरक्षण त्यांना घेणं हे त्यांच्या समाजाच्या हिताचं साडेआठ टक्के आरक्षण हे त्यांनी घेतलेलं आहे. पण जो मराठा कुणबी दाखला घेईल त्याचं ते ई डब्ल्यू एस आरक्षणाला तो मुकणार आहे.
आणि प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की कुणबी मराठा जे आहेत ते खरे ओबीसी नाही आहेत आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचं राजकीय आरक्षण जे आहे ते गेलेलं आहे. आत्ता मग ओबीसींनी काय केलं पाहिजे जर त्यांना राजकीय न्याय न्याय हवा असेल तर?
हे पहा, ओबीसीच्या राजकीय आरक्षणासाठी भाटिया कमिशन त्या ठिकाणी नेमलं होतं. त्या ठिकाणी एम्पिरिकल डेटा जो आहे तो डेटा गोळा करण्यात आला आणि तो डेटा त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाला सादर करण्यात आला आणि त्याच्यामुळे हे सगळं राजकीय आरक्षणाची हे आहे सगळे पेंडिंग पडलेलं आहे. आज आज आमच्या महापौर मॅडम आहे यांची टर्म संपून आता वर्ष व्हायला आलं, सगळे नगरसेवक आहेत त्यांची टर्म संपून एक वर्ष झालेलं आहे. त्या ठिकाणी किती पाच वर्ष झाली आणि त्यामुळे सरकारला त्यामध्ये काही निर्णय घेता येईना झालेला आहे. तो जो एम्पिरिकल डेटा जो सबमिट केलेला आहे त्याच्यामुळं बत्तीस हजार जागा या ओबीसीच्या राजकीय आरक्षणाच्या जागा ह्या संपलेल्या आहेत. आणि म्हणून हा जो भाटिया कमिशनचा अहवाल आहे तो आम्हाला मुळीच मान्य नाही. या ठिकाणी निवडणुका होत आहेत, त्यानंतर ओबीसीचं राज्य आलं तर भाटिया कमिशनचा अहवाल आम्ही बरखास्त करू आणि नव्यानं नव्यानं आम्ही सर्वेक्षण करू. आणि म्हणून आम्ही जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना करण्याची मागणी त्यासाठीच आम्ही करत आहे की जेणेकरून सगळ्या समाजाची इन्क्लुडिंग मराठा समाजाची जर जातनिहाय जनगणना झाली तर प्रत्येक समाजाला त्या त्या समाजाच्या संख्येनुसार जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या नियमानं सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळू शकतो. आणि म्हणून हा जो विषय जो आहे हा राजकीय आरक्षण आमचं जरी गेलं असलं आम्ही पुन्हा लढू आणि पुन्हा हे आरक्षण जे आहे ते आम्ही मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
मराठा समाज राजकीय आरक्षण मागत नाही, मात्र अन्य आरक्षण मागित मागितलं जातं. कारण आरक्षण घेतलं तर ठराविक जागेवरच निवडणूक लढवता लढवायला लागते. दुसरीकडे ओबीसीचं राजकीय आरक्षण काढून घेतलंय. या दोन गोष्टी बघितल्या तर काय मोठं वेगळं कुठलं षडयंत्र किंवा वेगळा कुठला डाव वाटतोय का?
हे बघा, हा जो सगळा अट्टहास चालू आहे, जो सुरू आहे ना, आम्हाला ओबीसीतच पाहिजे, आम्हाला कुणबीच पाहिजे, हे कशासाठी पाहिजे? हे फक्त ह्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ह्या काय स्थानिक स्वराज्य संस्था सरपंच पदं जी आहेत ना, तिथं एखादी आमच्या नंदाताई खोत एखादी आमची महापौर होती, तिथं सोलापूरला एखादी आमची वाक्षेताई महापौर होते, तर हे हे झाले नाही पाहिजे. त्या ठिकाणी मराठाच त्या ठिकाणी झाला गेला पाहिजे. म्हणून कुणब्यांचे दाखले घेऊन या ठिकाणी या ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचे काम या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात उलट जास्त झालेलं आहे. बाप मराठा आणि मुलगा कुणबी, हे सगळं जे आहे हे सगळं पश्चिम महाराष्ट्रात तुम्हाला झालं दिसेल. या सगळ्याची चौकशी जी आहे करून ह्या सगळ्या आरक्षण ज्यांनी बोगस आरक्षण घेतलंय त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी जी आहे ती आम्ही केलेली आहे. आमची सत्ता आली की पहिले हे सगळे जे आहेत ह्या ज्यांनी ज्यांनी हे बोगस कुणबी दाखले घेऊन ज्यांनी आरक्षण लाभ घेतलेला आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना जेलची हवा जी आहे ते घातल्या घालवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी मुस्लिम समाज नेते आमचे शबीरभाई अन्सारी आहेत, ते या ठिकाणी आपले विचार मांडतील. शबीरभाई
आयोगाच्या शिफारशीनुसार तीस वर्षापूर्वीच जेव्हा महाराष्ट्रात मंडल आयोगची अंमलबजावणी झाली तेव्हापासून मुस्लिम समाजाला या वर्ग म्हणून सवलती मिळतात आणि महाराष्ट्रात नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट मुस्लिम समाज याचा फायदा घेऊ लागलेला आहे. बार बार लोक मुस्लिम समाजाबद्दल म्हणतात, आता आतापर्यंत कोणी म्हणत नव्हतं, पण आता जरांगे म्हणू लागलेले आहे की मुस्लिम समाजाला आम्ही, अरे मुस्लिम समाजाला मिळू लागलेलं आहे, मंडळ आयोगाने दिलेलीच आहे, कोणते मुस्लिम समाजाला देतात ते आम्हाला माहीत नाही, पण पूर्ण ताकदीने जे परवा दिवशी एल्गार मेळावा प्रकाश शेंडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सांगली जिल्ह्यामध्ये ठेवलेला आहे.
कट कर.
सर्व नेत्यांचे नाव सांगितलेले मी पुन्हा सांगत नाही आणि भुजबळ साहेब तर येणारच आहे, सर्व येणार आहे. आणि मुस्लिम समाज फार जोमाने पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही, मी आता साताऱ्यामध्ये होता, सोलापूरमध्ये येऊन आलो, सांगोल्याला गेलो होतो, रात्री इस्लामपूरला मध्ये मी मिटिंग घेतलेली. इस्लामपूरमध्ये फार चांगला सर्वकडे चांगली मिटिंग झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्राचे, पश्चिम महाराष्ट्राचे पाच जिल्ह्यातून भरपूर संख्येने ओबीसी समाजामध्ये जे मुस्लिम समाज मोडतात ते फार जोरामध्ये येणार आहे. आणि अण्णाने जे यांच्या नेतृत्वाखाली हे एकच नाही आहे, सात आठ फार मोठमोठाले रॅली महाराष्ट्रामध्ये लाखोचे रॅल्या झालेली आहेत. मी त्याचा संयोजक होता आणि उद्याचाही जे आमचा मेळावा आहे लोक हजारोचे लाखोच्या संख्येने येईल हे आम्हाला शासकीय आहे.
म्हणजे काल त्या त्या जरांगेच्या पाठीशी आहे का ओबीसीच्या पाठीशी एवढं सांगा. तर काल एकीकडे मागणी केली तुमच्या समाजाने,
कारण प्रत्येक समाजामध्ये काही ना काही असतं. कोर्टात काय असं मुस्लिम समाज आहे, मी म्हणतो ना की नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट मुस्लिम समाज ओबीसी मध्ये मोडतात, तर कोणता मुस्लिम समाज जाणार? पण असतातच सबच्या समाजामध्ये गेले असतील काही तर काहीतरी गेले असतील.
ओपन मधनं गेला.
समाज ओबीसीच्या या लढ्यामध्ये आहे कसं?
आता उद्या उद्या आपल्याला माहीत पडेल मुस्लिम समाज कोणाकडे आहे. उद्या मेळावा होऊ लागलेला आहे, नक्कीच येईल समाज, मुस्लिम समाज कोणाकडे आहे.
आणखी काय प्रश्न?
मंडल आयोगामधूनच मुस्लिमांना आरक्षण दिले जाते, बरोबर?
राईट राईट
मग वेगळ्या आरक्षणाची गरज आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही आम्ही काय मागतच नाही, मिळू लागलेला मग.
हम्म.